हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा shambhu's creation या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आपण वन टक ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर पुढचा भाग आपला अशा पद्धतीचा पॅक नेक असणार आहे, स्वीटहार्ट गळा आहे आणि बॅक साईड आपला बोट नेक असणार आहे. बघा, अशा पद्धतीचं पॅटर्न असणार आहे. ते हे ब्लाऊजची माप आहे. ब्लाऊजची उंची साडे चौदा, शोल्डर चौदा आहे, कमर तीस इंच आहे, छाती चौतीस इंच आहे. सॉरी, छातीचं माप राहिलं आहे. छाती चौतीस इंच आहे, शोल्डर टू अपेक्स दहा इंच आहे, अपेक्स टू अपेक्स सात आहे, बाही चारची आहे, दंडघेर साडे सहा आहे, पुढचा गळा सातचा आहे, तयार शोल्डर आपला अडीच इंच आहे. तर वन टक ब्लाऊजची कटिंग करणार आहे आपण. हे बघा, अशा पद्धतीचं आपलं टक्स असणार आहे. इथं वन टक ब्लाऊज असणार आहे आपला. आपण जो इथं टक्स घेणार आहे तो मायनस होणार आहे वन टक्सचा. अशा पद्धतीचे आपलं ब्लाऊजचं पॅटर्न असणार आहे. त्यामध्ये अगोदर आपण बॅक पार्ट कटिंग करणार आहे, त्यानंतर फ्रंट कटिंग करू. चला तर कटिंग करू, म्हणजे ड्राफ्टिंग करून घेऊ अगोदर न्यूजपेपरवर. ते बघा, मी इथे न्यूजपेपर घेतला आहे. अगोदर आपण एक सरळ लाईन देऊन घेऊ. वरतून एक सरळ लाईन देऊन घेते मी. बॅक पार्ट ह्या शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. शोल्डर आपलं चौदा आहे, चौदाचं अर्ध झालं किती, चौदाचं निम्मं झालं आपलं सात इंच. ते बघा, इथून मी सात इंच मार्किंग करते. डाऊन जायचं आहे आपल्याला एक इंच. त्यानंतर इकडनं अडीच इंच गळा रुंदीचं सर्व मार्किंग जोडून घेऊ आपण. एक इंच आणि अडीच इंच हे कंपल्सरी आहे, तुमचं माप कोणतं पण असू द्या छातीचं. त्यानंतर इथून आपल्याला आर्महोलची मार्किंग करायची, तेव्हा छातीची लाईन भेटेल. तर आर्महोलच्या मार्किंगला आता आपला हा पॅ बोट नेक आहे, बोट नेक हे पॅक नेकमध्ये जाते, त्यामुळे आपल्याला पॅक नेकचा फॉर्म्युला बघावा लागेल. मी तुम्हाला इथे चार्ट दाखवते. तर हा बघा, हा पॅक नेक चार्ट आहे आपला. मागच्या साईड बॅक म्हणजे बोट नेक आहे, बोट नेक हे पॅक नेकमध्ये येतं, त्यामुळे आपली चेस्ट आहे चौतीस. तर हे बघा दुसऱ्या लाईनमध्ये येतं आहे, तर आपल्याला चौतीस भागिले सहा, त्याच्यात प्लस करायचं आहे एक इंच, तर किती झालं साडेसहाच्या वरती एक लाईन. तुमचं ज्या लाईनमध्ये येत असलं तो फॉर्म्युला तुम्हाला घ्यायचा आहे. तुमची चेस्ट जर चाळीस असेल किंवा पंचेचाळीसपर्यंत असेल तर तुम्हाला हा फॉर्म्युला वापरायचा आहे आणि बत्तीस ते चौवेचाळीसपर्यंत हा वापरायचा आहे. व्यवस्थित बघून घ्या, तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढू शकता.
ते बघा, डीप नेकला हा वापरायचा आहे, पॅक नेक पॅक नेक म्हणजे बोट नेकला पण आणि पॅक नेकला पण हाच वापरायचा आहे. तर चला, इथून जिथून डाऊन गेलो आहे आपण तिथून आपल्याला मार्किंग करायची. साडेसहाच्या वरती एक लाईन, सरळ लाईन देऊन घेऊया. त्यानंतर आपण उंचीचा देखील माप टाकून घेणार आहोत. तर हे बघा, उंची आपली किती आहे, साडे चौदा आहे. त्याच्यात एक इंच प्लस करून साडे पंधरा मार्किंग करते. सरळ लाईनपासून घेतली. बॅकची उंची आपण सरळ लाईनपासून घेतो आणि फ्रंटची क्रॉस लाईनपासून, लक्षात ठेवा. तर हे बघा, मार्किंग करून घेतली. त्यानंतर आपल्याला आता छातीमध्ये प्लस करायचे. तर आता हा पॅक नेक आहे, पॅक जरी boat neck असला तरी हा पॅक नेकमध्ये जातो, त्यामुळे आपल्याला लूजिंग द्यायची याच्यात अडीच इंच कंपल्सरी. तुमचं छातीचं माप कोणतं असू द्या, तुम्हाला अडीच इंच लूजिंग द्यायची. तर चौतीस अधिक अडीच भागिले त्याला चार करायचे, तर किती आलं, नऊ इंचाच्या वरती एक लाईन. इथून असं टेप ठेवायचं आहे, नऊ इंचाच्या वर एक लाईन. परत शिलाई मार्जिन घेते मी दोन इंच. त्यानंतर कमरचं मार्किंग करायचं आहे. कमर आपली तीस इंच आहे, तीस भागिले चार करायचं आहे आपल्याला. तर किती आलं, सॉरी तीस भागिले चार किती आलं, साडेसात. तर हे बघा, कमरमध्ये काही प्लस करायचं नाही, जेवढं आहे तेवढंच घ्यायचं आहे. तर साडेसात मार्किंग करते मी. बॅकला टक्स देणार नाही, boat neck असल्यामुळे. तुम्हाला द्यायचं तुम्ही देऊ शकता. शिलाई मार्जिन घेते दोन इंच. तर ही मार्किंग आपण जोडून घेऊ. त्यानंतर बघा, आपलं boat neck आहे, त्यामुळे आपण इथे शोल्डर मायनस करणार नाही. बघा, आपण आता boat neck आहे, boat neck असल्यामुळे आपल्याला इथे शोल्डर मायनस करावं लागणार नाही, जसं आहे तेवढंच ठेवावं लागतं पॅक नेकला आणि बोट नेकला पण. तर हे बघा, जिथून डाऊन गेलं आहे त्याचं सेंटर काढू. आता सेंटर काढून याच्या सेंटरवर एक मार्क करायचं आहे. सेंटरवर एक मार्क केलं आहे. त्यानंतर बघा, इथून आपल्याला शोल्डर चेक करायचं आहे. आपले इथे किती आले, सात इंच. तरी इथं जेवढं आलं आहे तेवढं सेंटरला आपल्याला अर्धा इंच कमी घ्यायचं आहे. इथं सात आलं आहे वरती, ते इथं आपण साडेसहा घेणार आहे. छातीच्या लाईनवर पण आपण साडेसहाच घेणार आहे. तर आपण हे स्केलने जोडून घेऊ.
त्यानंतर हे बघा, इथून आपल्याला क्रॉसमध्ये मार्किंग करायची आहे एक इंचावर. किती करायची? एक इंचावर मार्किंग करायची क्रॉसमध्ये, कारण आप तुमची चेस्ट जर चाळीसच्या आत असेल तर तुम्ही इथं बॅकला एक इंच आणि फ्रंटला पाऊण इंचावर करू शकता. तर हे बघा, आता मार्किंग करून घेतली. आता फ्रेंच कवने आपण आकार देऊन घेऊ आर्महोलचा. आर्महोलचा आकार देऊन घेतलाय. त्यानंतर बघा, आपल्याला इथं बोटनेक आहे, बोटनेक असल्यामुळे शोल्डर मायनस करावं लागणार आहे. आपलं आता रेडी शोल्डर किती आहे? अडीच इंच. अडीच इंचानुसार आपल्याला शोल्डर मायनस करायचं आहे, म्हणजे आपलं boat neck shoulder minus chart बघावं लागेल. तर हे बघा, मी तुम्हाला इथं चार्ट दाखवते. हे बघा, हा boat neck shoulder minus chart आहे. तर रेडी शोल्डर किती आपलं? अडीच इंच. तर हे बघा, क्रॉस मार्किंग किती इथं? झिरो पॉईंट फाईव्ह म्हणजे अर्धा इंच आपल्याला तुम्हाला ज्या लाईनमध्ये येईन त्या लाईनमधलं पुढचं तुम्हाला घ्यायचं आहे. तर तुमचं तर तीन इंच असेल किंवा सव्वा तीन असेल, तीन इंच असेल तर अर्धाच येईल, सव्वा तीन असेल किंवा अडीच असेल किंवा ती म्हणजे सव्वा तीनपासून तर साडेतीनपर्यंत तुम्ही हे झिरो पॉईंट पंचवीस म्हणजे दोन लाईन इतकं मायनस करायचं आहे. तुमचं ज्या लाईनमध्ये येईल तुम्हाला त्या लाईनला फॉर्म्युला वापरायचा आहे. आता आपलं दुसऱ्या लाईनमध्ये येतं आहे, त्यामुळे मी इथं अर्धा इंच शोल्डर मायनस करणार आहे. तर हे बघा, इथून टेप आपल्याला असा ठेवायचा आहे, अर्धा इंच शोल्डर मायनस करायचं आहे. आता ही आपल्याला ही लाईन इथं जोडून घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. आता हे आपलं मायनस होऊन जाईल एवढं, समजलं. आता आपली बॅक पार्टची एवढी ड्राफ्टिंग झाली. आता आपली बॅक पार्टची एवढी ड्राफ्टिंग झाली आहे. मी इथं वरचं देखील देऊन घेते गळा. तर आपलं इथून रेडी शोल्डर टाकते, अडीच इंच रेडी शोल्डर आहे, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून साडेतीन मार्किंग केली. इथून किती घेते? सव्वा तीन. तर इथं देखील सेम सव्वा तीनवरच मार्किंग करायची. बॉक्स बनवून घेते. आता आपण हे स्केलने असं जो हे आर्मोनी हे फ्रेंच कवने शेप देऊन घेऊ पोट गळ्याचा. हे बघा, आता आपली एवढी मार्किंग झाली. आपण जो मागचा गळा ड्रॉ करणार आहे, जेव्हा बॅक पार्ट फ्रंट पार्ट जेव्हा मार्क ड्राफ्ट करू, कट करू, तो फ्रंट पार्ट आपण यावर ठेवून तेव्हाच बॅक पार्टची कटिंग करणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने बोटनेकच्या सर्व बोटनेक म्हणजे आपल्या बोटनेक मापाच्या पूर्ण ब्लाऊजची आपण इथं कटिंग केली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.